छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल व छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण समस्यांच्या विळख्यात, क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांना निवेदन. बीड जिल्ह्यातील खेळाडूंना आपल्याकडे असलेल्या खेळातील कौशल्याला पुढे संधी मिळावी आणि त्यामधून खेळाडू निर्माण व्हावेत या उद्देशाने क्रीडा संकुलांची निर्मिती करण्यात आली. खेळाडूंसाठी उपयुक्त ठरणारे बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल आणि छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण समस्यांच्या विळख्यात असून संबंधित यंत्रणांचे दुर्लक्ष आणि नियमित देखभाल करण्याकडे दुर्लक्ष यामुळे खेळाडूंना असुविधेचा सामना करावा लागत आहे. क्रीडा संकुलाच्या विकासासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणात मंजूर करण्यात आलेला निधी प्रशासनाच्या उदासीनतेमुळे बीड जिल्ह्यातील 11 तालुक्यातील क्रीडांगणाची विकास कामे रखडलेल्या अवस्थेत आहेत. त्यामुळे क्रीडा संकुलांची कामे रखडलेल्या अवस्थेत असून आवश्यक निधी देण्यात यावा आणि कामे पूर्ण करण्यात यावीत यासाठी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक जानेवारी 26 प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येऊन क्रीडा मंत्री महाराष्ट्र राज्य दत्तात्रय भरणे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनातील मुद्द्यांबाबत सकारात्मक कार्यवाही करण्यात.